jalgaonमध्ये राज्य सरकारच्या विरोधामध्ये Koli समाज चांगलाच आक्रमक झालेला बघायला मिळतोय. अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे Koli समाजामध्ये सरकारच्या विरोधामध्ये रोष असलेला दिसतोय. तर 26 दिवस अन्नत्याग आंदोलन केल्याच्या नंतर मंत्री गिरीश महाजनांनी अनुसूचित जातींचं प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन या समाजाला दिलेलं होतं. त्यामुळे jalgaonमध्ये आता सरकारच्या विरोधामध्ये Koli समाज आक्रमक झालेला दिसतो आहे. हे आश्वासन पूर्णच करण्यात आलेलं नाहीये.
आम्ही 26 दिवस आमरण अन्नत्याग उपोषण केलं. आमरण अन्नत्याग उपोषण करतेवेळी आम्हाला या शासन व प्रशासनाने सांगितलं की तुम्हाला आम्ही 2 महिन्याचा टाईम देतो, 2 महिन्याच्या टाईमामध्ये आम्ही तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावू. पण 2 महिन्याचा वर झाले तरी या शासनाने प्रशासनाने आमची कुठलीही मागणी पूर्ण केलेली नाही व आम्हाला परत रस्त्यावर उतरण्याचा वेळ या शासनाने प्रशासनाने आणलेले आहे. तरी त्यासाठी आम्ही येत्या 4 जानेवारी 2024 पासून आमरण अन्नत्याग उपोषणाला सुरुवात करीत आहोत.
मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात समिती स्थापन करण्याचं घोषणा केली, यांची समितीचा पत्ताच नाही, आमच्या कोणत्या मागण्या यांनी मान्यच केल्या नाही. म्हणजे मुख्यमंत्रीसारखा जबाबदार व्यक्तीसुद्धा आम्हाला इथं फसवतो, तर आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा? हा इथं विश्वास म्हणजे विश्वासघात जो केला या लोकप्रतिनिधींनी, या प्रशासनाने, तो खूप मोठा विश्वासघात आहे. म्हणून आमचे आता जे 4 तारखेचं जे आंदोलन आहे हे करो किंवा मरोचं असेल, आम्ही न्याय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्या सोबत आहेत. सचिन, काय नेमकी मागणी आहे आता Koli समाजाची, कारण आता जे सरकारनं दिलेलं आश्वासन आहे ते पूर्ण होताना दिसत नाहीये.
निश्चितच jalgaonमधील सर्व Koli समाज हा जातीचं प्रमाणपत्र आदिवासी Koli समाजाच्या नावाने मिळावं यासाठी आक्रमक झाला होता. 2 महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर Koli समाजाचा एकत्र येत Koli समाजाचे काही जे बांधव आहेत ते jalgaon जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र आले होते आणि त्यांनी 26 दिवस अन्नत्याग आंदोलन करून हा लढा सुरू ठेवला होता. त्यावेळी jalgaonचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि यांनी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून त्यांचा प्रश्न हा येत्या 2 महिन्यात मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र 2 महिने होऊन देखील Koli समाजाला कुठल्याही पद्धतीचं प्रमाणपत्र हे मिळत नसल्यामुळे Koli समाज हा आक्रमक झाला असून त्यांनी jalgaonत सर्व समाज बांधवांनी बैठक घेऊन पुन्हा 4 जानेवारी पासून अन्नत्याग आंदोलन सुरू करण्याचा पावित्र्य घेतला आहे आणि पुढे जोपर्यंत त्यांच्या सर्व मागण्या ह्या लिखित स्वरूपात मान्य होत नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरू ठेवण्याचा पावित्र्य हा jalgaonतील Koli समाजाने घेतला आहे.
अगदी धन्यवाद सचिन या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.